मित्रांनो, बघा आमच्या आता इथं टोमॅटो कसं दिसतंय वरनं. वरनं शेततळ्यावर आलोय आता. ही शर्ट राखाय झाली दुटी आमच्याकडे. हे बघा, टोमॅटो वरून एक नंबर छान दिसतंय, म्हणून म्हणलं मित्रांना एकदा पाठवा व्हिडिओ आपला. काय आता कसं दिसतंय बघा टोमॅटो, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. हे विहीर आहे आपल्या मित्रांनो. हे टोमॅटो कसं दिसतंय मित्रांनो, हा नजारा, वातावरण मित्रांनो कसं झालंय बघा. बघा, हे आमचं शेततळ आणि हे बागायतदार टोमॅटो येतात चालत. हे बघा आमची शेती, रॉयल शेतकरी. खाली ऊस आहे बघा. हे पलीकडं पलीकडं आमच्या चुलत्यांचा पण टोमॅटो आहे मित्रांनो. हे बघा, त्यांचं असं दिसतंय. हे त्यांचं आणि हे आमचं. बघा, हे पण टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत. हे राहुल शेठचे वडील, आमचे चुलते. आणि ह्यांचं कंटिन्यू टोमॅटोचा आबाद येतं. ह्यांचं टोमॅटो आमच्यापेक्षा भारी आलं आहे टोमॅटो बरं का ह्यांचं. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. कसं काय आमची दुटी बघा, ही शेतकरी जीवन चाललंय आपलं. शेळ्यांची दुटी आमच्याकडे आता. वातावरण एकदम छान झालेलं आहे मित्रांनो. चला, लाईक करा विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.